सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या विद्यमाने दुर्गदुर्गेश्वर श्रीमान श्री रायगड अभ्यास मोहीम संपन्न. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवार दुपारी ठीक तीन वाजता सुरू झाली. रायगड पायथ्याला सहा वाजता पोहोचल्यानंतर रायगड अभ्यासक श्री रामजीदादा कदम यांनी रायगड रहाळाची परिसराची संपूर्ण माहिती Kolad high school, Kolad junior college या साठ विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमास गडतज्ञ, इतिहास संशोधक श्री मोहनदादा फराडे हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी संघटनेचे श्री अनंतराव जोशी, श्री महेशजी जंगम, श्री अनंत सानप, श्री स्वप्नील विचारे, कुमार श्रीनिवास जोशी, श्री विजयजी शिंदे, डॉक्टर पल्लवी शिंदे या कार्यक्रमास उपस्थित होते. देव, देश, धर्म या कार्याचा वसा घेऊन ही संघटना नेहमी कार्य करत असते. त्याचप्रमाणे असा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम कोलाड हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमवेत शनिवारी रायगड पायथ्याशी पार पडला. या कार्यक्रमाच्या शेवटी रमेशदादा कदम यांना विद्यार्थ्यांनी रायगड घेऱ्याबद्दल अनेक प्रश्न विचारले, त्यांची समर्पक उत्तरं देखील त्यांनी दिली आणि त्याचबरोबर लव जिहाद सारख्या एक ग्रहण प्रश्नावर देखील त्यांनी व्याख्यान केलं आणि कॉलेजच्या तरुण तरुणींना लव जिहादपासून कसं वाचता येईल किंवा त्यापासून लांब कसं राहता येईल याचं मार्गदर्शन केलं. त्याप्रसंगी त्यांनी संघटनेच्या मार्फत लव जिहादवरची काही पुस्तकं त्यांना वितरित केली. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवार सकाळी सहा वाजता दुर्गरोहणास सुरुवात करून दुर्गदुर्गेश्वर श्री रायगड यांचा संपूर्ण इतिहास आणि मार्गदर्शन रायगड अभ्यासक यशवंत पुत्र श्री मोहनदादा फराडे हे अभ्यासकांना मार्गदर्शन केले आणि संध्याकाळी सहा वाजता गड उतार होऊन अभ्यास मोहिमेची सांगता झाली. Swaraj Darshan, रोहा रायगड प्रतिनिधी अजय परदेशी.
टकमक टोकाची शिक्षा तुम्हाला सांगतो का कशी होती शिक्षा, आणि मग त्याला कळेल की मी काय बोलतो ते. एखादा जो स्वराज्यद्रोही जो एखादा अपराधी असायचा, एखादा गुन्हेगार असायचा, त्या डोळ्यावर पट्टी बांधली जायची, जेव्हा त्याची शिक्षा नक्की व्हायची त्यावेळेला डोळ्यावर पट्टी बांधली जायची. त्याच्यानंतर त्याला गोंडपाटामध्ये भरायचे. कशामध्ये? गोंडपाटामध्ये. आणि गोंडपाट कुठं जायचं त्याला माहिती नसायचं. आणि गोंडपाट ते तसं पट्टी बांधलेल्या गोंडपाट भरून त्या टकमका टोकावर आणले जायचं. त्याच्यावर सील लावलं जायचं. सील म्हणजे त्याच्यावरती आपण जसं आपल्या एखाद्या पिशवीला कसं आपण सील लावतो आणि त्याच्यावर सही कोणतरी करतो, ते सील जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत ते कळत नाही आपलं फिक्स आहे की नाही ते. तर सील लावलं जायचं आणि नंतर ढकलून दिलं जायचं. ते पोतच्या पोतं पूर्ण गोंडपाट ते भरलेलं पोतं ढकलून दिलं जायचं आणि ते खालच्या गावामध्ये त्याचे छिन्नविच्छिन्न झालेले तुकडे, शरीराचे तुकडे ते खाली त्या गोंडपाटासहित बघितलं जायचं आणि ते तसंच्या तसं खाली वर वरती घेऊन यायचे काय, आणि पुन्हा खात्री करायची की हाच आहे का तो.
आणि त्यावेळेला ती शिक्षा पूर्ण झाली असं समजायचं. की महाराज शाकाहारी होते की मांसाहारी होते हा प्रश्न चांगला आहे, पण त्याच्या उत्तराच्या आधी मी आणखी तुम्हाला उत्तर देतो की महाराज एक भुक्त होते, म्हणजे महाराज फक्त एकाच वेळ जेवायचे. हा पहिला तुम्हाला सांगतो, महाराज फक्त सकाळी फक्त जेवण करायचे, सकाळचे जेवण फक्त जेवायचे आणि संध्याकाळी काहीतरी फलाहार करायचे किंवा दूध प्यायचे महाराज, असा उल्लेख सापडतोय. महाराज एक भुक्त म्हणजे फक्त एकच वेळ जेवणारे महाराज होते, बरोबर आहे. शाकाहारी की मांसाहारी असा कुठल्या ठिकाणी उल्लेख आपल्याला सापडत नाहीये, परंतु माझा मन, माझा तर्क सांगतोय, मन म्हणजे तर्क सांगतोय की महाराज शाकाहारी होते. कारण ज्याप्रमाणे महाराजांचं संपूर्ण व्यक्तिचित्र आहे, ज्याप्रमाणे महाराजांचे संपूर्ण वागणं, बोलणं, राहणं, साणं सगळं सगळं होतं एका आध्यात्मिक योगी पुरुषासारखं होतं. आणि एखादा योगी पुरुष, एखादा आस्तिक माणूस, देवदेश धर्माला मानणारा माणूस, हिंसा वेगळी हिंसा न मानणारा माणूस, एक लोकोत्तर पुरुष जो बरीचशी साधना करायची महाराज, जी भवानी टोक आहे ना, तर भवानी मंदिर तिथं आहे, तिथं जाऊन तासनतास साधना करायची, अशा व्यक्ती कधीही मांसाहारी असतील असं मला वाटत नाही. म्हणजे महाराज पूर्णपणे शाकाहारी होते. त्यांच्या संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये शिकार केल्याचा उल्लेख नाहीये, आढळत नाही. संभाजीराजांनी शिकार केलेली आहे, आपल्या सादोशीच्या जंगलामध्ये संभाजीराजांनी शिकार केलेली आहे या सादोशीमध्ये, आणि शिकारीसाठी गेल्याचा उल्लेख आहे, पण छत्रपती शिवरायांनी शिकार केल्याचा कुठे उल्लेख नाही. पण जी व्यक्ती शिकार करत नाही ती मांसाहारी असणं हा एक तर्क सांगतोय काय, कुठल्या प्रकारे लेखी संदर्भ नाहीये, परंतु मांसाहारी असणं फार दुर्मिळ वाटतंय. आणि ज्याप्रमाणे जर महाराज मांसाहारी असते तर काय कसे असते, आणि जर महाराज शाकाहारी होते तर कसे होते. महाराजांनी प्राण अर्पण करताना सुद्धा महाराजांनी ध्यान लावलं होतं शेवटच्या क्षणाला. जर मांसाहारी माणूस असेल ना, आता मी पण मांसाहारीच आहे, पण मांसाहार माझा फार कमी आहे. मांसाहारी माणूस तामसी असतो, मांसाहारी माणूस फार माणूस हे असतो, पटकन रागणारा असतो, रगी.